जत नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची हवा चांगलीच तापू लागली असून भाजपचे फायर ब्रँड नेते आणि आमदार गोपीचंद_पडळकर यांनी स्वतः प्रचाराची धुरा हाती घेतली आहे. निवडणूक जवळ येत असताना शहरातील मतदारांपर्यंत थेट पोहोचण्यासाठी त्यांनी अनोखी शैली अवलंबली आहे. मोठा वाहन ताफा, प्रचाराची दिमाखदार साधने यांना बाजूला सारत त्यांनी दुचाकीवरून गल्लोगल्ली फिरत प्रचार मोहीम सुरू केली आहे. शहरातील विविध भागात बैठकांचे आयोजन करून पडळकर नागरिकांशी संवाद साधत आहेत. स्थानिक प्रश्न, पाणीपुरवठा, शहरातील रस्ते, स्वच्छता आणि मूलभूत विकास कामांविषयी नागरिकांकडून सूचना आणि तक्रारी ते थेट ऐकून घेत आहेत. भाजपने जत नगरपरिषदेची निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी पक्षाचे प्रमुख नेते मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपच योग्य पर्याय असल्याचा दावा करताना पडळकर यांनी शेतकरी समाजाचा पाठिंबा मिळत असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. ग्रामीण भागापासून शहरापर्यंत विकास कामांना गती देण्यासाठी भाजपला साथ द्यावी, असे आवाहनही त्यांनी मतदारांना केले. जत शहरातील वातावरण सध्या रंगतदार बनले असून पडळकरांच्या दुचाकी प्रचारामुळे स्थानिक पातळीवर निवडणुकीची चुरस आणखी वाढल्याचे दिसत आहे.
हे बघा, जतमध्ये डॉक्टर अरळी साहेब आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि गेले तीस पस्तीस वर्ष ते भाजपचं प्रामाणिकपणे काम करतायत. शहरामध्ये अत्यंत वेल एज्युकेटेड तरुण चेहरे आम्ही नगरसेवक पदासाठी उभा केलेले आहेत. शहरामध्ये गेल्या वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही काम केलंय. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी माझ्या विधानसभेला सभा घेतली होती आणि त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी क्रमांकाचा हा विधानसभा मतदारसंघ आहे दुसऱ्यांसाठी, परंतु माझ्यासाठी नंबर वनचा आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला काम पण दिलं. चार महिन्यात आर टी ओ कार्यालय दिलंय, एम एच फिफ्टी नाईन जत, आता ते कार्यान्वित होतंय. आता वेगवेगळे प्रकल्प दिलेत. पाणी पुरवठ्याची योजना मागं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे साहेबांनी दिले, त्याचं काम आता सत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे. आम्ही आता पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं एक प्राणी संग्रहालयाचा प्रस्ताव दिला, तो राज्य सरकारनं मान्य केलेला आहे, तो आता केंद्राकडे जाईल. तर असे अनेक चांगले विषय. आता शहरामध्ये जी सार्वजनिक वापराची लाईट आहे त्याला अठरा लाख रुपये बिल येतं. आम्ही सरकारला विनंती केली की आता आम्हाला एवढे पैसे भरणं शक्य होत नाही आणि म्हणून साडेपाच कोटी रुपयाचा शहरातल्या विजेसाठीचा सोलार प्रोजेक्ट सरकारनं मंजूर केलेला आहे. अडीचशे कोटीची भुयार गटार योजना प्रस्तावित आहे, दीडशे कोटीची रस्त्याची योजना प्रस्तावित आहे. तर आम्ही विकासावरती निवडणूक लढवतोय आणि शहरातले लोक आमच्या बाजूने आहेत.
दोन माजी आमदार तुमच्या समोर आहेत आणि महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी शरद पवारवर तुम्ही नेहमीच टीका करताय, पण या जत नगर परिषदेच्या निवडणुकीत तुमच्या समोर राष्ट्रवादी पक्ष नाही आहे, उलट राष्ट्रवादी अजित पवार गट आहे.
तेव्हा काय झालंय, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील हे पूर्ण लक्ष देऊन जतला होते. मला वाटतं चार पाच दौरे त्यांचे जतला झाले. त्यांचं म्हणणं होतं की गोपीचंद पडळकरला इथं राजकारणात संपून टाका. आता त्यांची तुतारीच इथून संपून गेली, गायब झाली. त्यांची माणसं सुद्धा त्यांच्याला थांबली नाहीत, अशी परिस्थिती आहे. आता आमची लढत आमच्या मित्रपक्षामध्येच आहे, तर मला काय त्यांच्यावर टीका टिप्पणी करायची नाही. आम्ही लोकांच्यात चाललोय. आमच्या बघा सगळ्या बैठका, गोंगडी बैठका आमच्या सुरू आहेत. लोकांचा खूप रिस्पॉन्स आहे, महिला भगिनींचा खूप चांगला रिस्पॉन्स आमच्या पॅनेलला आहे. आणि डॉक्टर आरडी साहेबांचं गेल्या अनेक वर्षाचं काम आहे, आमच्या सहकाऱ्यांचं काम आहे. या कामावरती आणि भारतीय जनता पार्टीच्या विश्वासावरती लोक आम्हाला नक्की निवडून देतील. तेवीसच्या तेवीस जागा नगरसेवकाच्या आणि नगराध्यक्ष पदाची सीट आमची मोठ्या फरकानं निवडून येईल.
शेवटचा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.